पंधराशे रुपयाची ज्या बहिणी वाट बघत होते त्यांना आज पैसे, बाकीच्या बहिणींना तीन हजार रुपये, काही बहिणींना साडेचार हजार रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, सांगतो सर्व. काही बहिणींना तीन महिन्याचे पैसे आले नाहीत, त्यामुळे त्यांना साडेतीन हजार रुपये आहे साडेचार हजार रुपये. ओके, ज्यांना तीन एक महिन्याचे पैसे आले नाही त्यांना साडेचार हजार रुपये येणे सुरू, कारण तेव्हा त्यांचं आधार कार्ड बँकेशी लिंक नव्हतं, त्यांनी आता आधार कार्ड बँकेशी लिंक केलं, त्यामुळे त्यांना मागील हप्ते पण मिळतील. भरपूर बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये काही बहिणींना, आणि ज्यांना सर्व हप्ते मिळालेले आहेत, तुम्हाला सर्व हप्ते मिळाले असतील तर मग तुम्हाला पंधराशे रुपयेच आलं लक्षात. तर ही माहिती आहे. मग पैसे आले का, कधी येतील, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तारीख काय सांगतो सर्व. हे बघा, पैसे तुमच्या खात्यामध्ये अचानकपणे अचानक केव्हा पण आता जमा होऊ शकतात, सांगता येत नाही. केव्हा पण तुमच्या खात्यामध्ये पैसे पडतील आता. ओके, तसं काही निश्चित नाही तारीख वगैरे, परंतु पैसे आता येणारच आहेत. कोणत्या क्षणी पैसे जमा होतील, एस एम एस चेक करत राहा.